बीडच्या जंगलराजचं मूळ कारण, विशेष संदर्भ संतोष देशमुख यांचं अपहरण आणि खून या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. कारण बीडमध्ये जो प्रकार घडतोय, बीडमध्ये बीडचा जो बिहार होतोय, बीडमध्ये एवढे प्रचंड खून झालेले आहेत, बीडमध्ये लॉकडाऊनमध्ये सुद्धा खून झालेले आहेत, अशा नोंदी या ठिकाणी पोलीस स्टेशनला आहेत. मग हे नेमकं का घडतंय याच्याही आपल्याला खोलात जायचं आहे. आणि <clears throat> हे जे प्रकरण आहे संतोष अण्णा देशमुख खून प्रकरण, याचा तपास कुठपर्यंत आला किंवा यात काय गती आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर सी आय डीकडं तीन प्रकरणं सोपवण्यात आलेली आहेत, खंडणी, ॲट्रॉसिटी आणि अपहरण आणि हत्या, अशा प्रकारचे हे तीन प्रकरणं आहेत. तर खंडणी अवादा एनर्जी लिमिटेडला जी खंडणी मागितली वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे या तिघांचं हे खंडणी प्रकरण आहे आणि ते सी आय डीकडे सुपूर्द केलेलं आहे. सोनवणेला जी मारहाण झाली, शिवीगाळ झाली, वॉचमन दलित समाजाचा, त्यानं जी अट्रॉसिटी केली त्या प्रकरणाचीही चौकशी ही सी आय डीकडेच देण्यात आलेली आहे. आणि याशिवाय जे सरपंच संतोष अण्णा देशमुख आहेत यांचं अपहरण आणि अतिशय अमानुषपणे मारहाण करून जो खून केलेला आहे त्याचीही चौकशी या ठिकाणी सी आय डीकडे देण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की फरार आरोपींची संपत्ती जप्त करा आणि शस्त्र परवान्याचा फेर आढावा घ्या. तर या अनुषंगानं फरार आरोपी जे चार आहेत त्यांची बँक खाती गोठवण्यात आली आहेत, त्यांची संपत्ती आणखी कुठं आहे, <clears throat> शेती कुठे आहे, प्रॉपर्टी कुठं आहे याचा शोध घेण्याचं काम या ठिकाणी पोलीस करत आहेत. आणि अशा प्रकारे चारही आरोपींचे बँक खाते या ठिकाणी गोठवण्यात आले आहेत आणि नातेवाईकांचे सुद्धा खात्यांची माहिती या ठिकाणी घेण्यात येत आहे. तर शस्त्र प्र परवान्या प द म्हणजे परवानगी जी आहे त्यात जे गुन्हे असलेले दोनशे साठ लोक आहेत त्यांना या ठिकाणी नोटिसा पाठवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. याशिवाय कराडांच्या <clears throat> Valmik कराडांच्या पत्नी मंजिली कराड यांची दोन दिवस सी आय डीनं चौकशी केलेली आहे. अनेक महिलांचीही चौकशी अनुषंगानं करण्यात आलेली आहे जे वाल्मिक अण्णा कराडांशी संबंधित आहेत किंवा वाल्मिकचे दोन बॉडीगार्ड जे आहेत त्याची फोन जप्त करण्यात आले आहेत आणि ते सुद्धा फॉरेन्सिक लॅबला आता पाठवण्यात आले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची देखील चौकशी करण्यात आली आहे. राष्ट्रवादीच्या युवतीच्या प्रदेशाध्यक्ष संधा संध्या सोनवणे यांची सात ते आठ तास या ठिकाणी सी आय डीनं चौकशी केली आहे. अशा जवळपास शंभरपेक्षा अधिक लोकांची चौकशी आतापर्यंत सी आय डीनं केलेली आहे. सी आय डीनं दीडशे पोलिसांच्या नऊ टीम तयार केलेल्या आहेत आणि या घटनेचा त्या ठिकाणी शोध घेण्याचं काम करत आहेत. सरपंच संघटनेनं राज्यातील ग्रामपंचायती एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारी अशा तीन दिवस बंद ठेवण्यात येतील असा निर्णय स सरपंच संघटनेनं घेतलेला आहे. आणि गुन्ह्यात वापरलेली जी स्कॉर्पिओ गाडी होती, तर सी आय डीला या स्कॉर्पिओ गाडीमध्ये दोन मोबाईल फोन सापडलेत. या फोनमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ शूट करण्यात आलेला आहे. व्हिडिओ कॉल्स देखील करण्यात आले आहेत असा अंदाज व्यक्त केला जात आहे. याच मोबाईलने एका बड्या नेत्याला फोन देखील सोळा वेळा केल्याचं माहिती सूत्रांकडून मिळत आहे. फोनमधील डाटा रिकवर करण्याची प्रक्रिया सुरू के केलेली आहे, ज्यामध्ये काय व्हॉट्सअप चॅट असतील, कॉल्स असतील, हे या ठिकाणी आता हे बाहेर येईल. आणि या हे आरोपी परदेशात पळून जाऊच शकत नाहीत, कारण यातील या सात आरोपीपैकी एकाकडं पासपोर्ट आहे आणि तो पोलिसांनी जप्त केलेला आहे. वाल्मिक कराडची पार्श्वभूमी अगोदरच गुन्हेगारी असल्यानं त्याला पासपोर्टच मिळाला नाही, त्यामुळं यांना पोलीस हे कुठेही असले तरी शोधून काढणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात आश्वासन दिलं की या ठिकाणी एस आय टी चौकशी होईल आणि न्यायालयीन चौकशी होईल. एस आय टी चौकशी आता पुढे गेलेली आहे, मात्र न्यायालयीन चौकशी अद्यापही गुलदस्त्यात आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी ती न्यायालयीन चौकशीसुद्धा या ठिकाणी सुरू केली पाहिजे. तर आपल्याला मूळ प्रकरणाशी जायचं की बीडमध्ये असं जंगलराज का घडलं, बीडमध्ये एवढे खून काय होत आहेत, नेमकं असं काय आहे बीडमध्ये, महाराष्ट्रामध्ये असताना सुद्धा बीड असं वेगळं काय आहे? तर याचे पाळामुळं हे अर्धशतकापेक्षा जास्त जुन्या असलेल्या परळीला जे औष्णिक विद्युत केंद्र आहे, तर दगडी कोळशापासून तिथं लाईट तयार होते आणि ही ह्या लाईट तयार होत असताना दगडी कोळसा जाळला जातो, त्याची राख या ठिकाणी पाण्याच्या साहाय्यानं पाईपलाईनमधून ती बाहेर सोडली जाते आणि ही राख उचलण्यासाठी कुठलंही टेंडर काढलं जात नाही, कुठलाही ठेका दिला जात नाही. तर ही राख फुकटात विकण्याच्या टोळ्या सक्रिय झाल्या आणि या राखेवर कब्जा असला पाहिजे, इथं नियंत्रण असलं पाहिजे म्हणून पोलिसावर दबाव सुरू झाले किंवा प्रशासनावर दबाव सुरू झाले. यातून हातात शस्त्र आले, यातून कुठल्या तरी नेत्याचं वर्चस्व सुरू झालं किंवा अशा प्रकारचं गुन्हेगारीतून सत्ता, सत्तेतून गुन्हेगारी हे गणित जुळलं. म्हणजे सगळ्यात मूळ काय कारण असेल, अर्थकारण, हे राखेचं अर्थकारण हे बीडच्या जंगलराजचं मूळ अर्थकारण आहे, परळीच्या जंगलराजचं मूळ अर्थकारण आहे. आणि गेल्या बावन्न वर्षापासून हा प्रकार म्हणजे हा प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे. बीडच्या औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून बाहेर पडणारी राख बेकायदेशीर कमाईचा अड्डा ठरलेली आहे आणि ही राख उचलून नेण्यासाठी कोणतंही टेंडर निघत नाही किंवा कुठलाही ठेका दिला जात नाही. या प्रकल्पातून वर्षभरात बाहेर पडणारी राख अंदाजे एक हजार कोटीपेक्षा जास्त आहे एका वर्षातली.
याचं गणित आता आपण जाणून घ्या. याचं नेमकं कारण काय आहे, खरं मूळ सूत्र इथं आहे. आणि फुकटात राख उचलून गब्बर होण्याची स्पर्धा या ठिकाणी लागल्या आहेत, म्हणून टोळ्या तयार झाला, म्हणून मोरक्या तयार झाला, म्हणून त्या ठिकाणी टोळ्या टोळ्या स्पर्धा झाली. मग त्यांच्यात अगोदर हातागाई होत होती, नंतर आता त्या ठिकाणी पिस्तूल आलं, बंदूक आल्या आणि मग त्यातून हा सगळा खेळ सुरू झाला. फुकटच्या राखेवर कब्जा आणि नियंत्रण मिळवण्यासाठी दहशतीचे खेळ सुरू झाले. यातून हातात शस्त्र आले, यातून महागड्या गाड्या आल्या आणि यातूनच मग खून पडायला सुरुवात झाली. मग आपापसातही खून पडू लागले. टोळीत कोणी मोठं झालं की त्याला संपवण्याचा प्रकार सुरू झाला, दुसऱ्या टोळीत त्याला तो संपवण्याचा प्रकार सुरू झाला. आणि हा गोरखधंदा जोपर्यंत बंद होत नाही, मुळावर जोपर्यंत घावत घातले जात नाहीत तोपर्यंत हे बंद होणं शक्य आहे. नंतर मग काही विंडमिल आल्या, जसं की आष्टी तालुक्यात असेल, या ठिकाणी केज तालुक्यात असतील, तर यातूनही अर्थकारण आहे. असे अनेक गैरप्रकार आहेत. त्यात वाळू असेल, वाळू सु वाळूतून सुद्धा अशा प्रकार आहे, किंवा काही ठिकाणी मुरुम, खडकाळ भाग मोठ्या प्रमाणात मुरुम उचलण्याचा गोरखधंदा असेल, तर मग अधिकाऱ्यांना धाकदडपशाही दाखवण्याचं काम असेल. बीडचे तत्कालीन कलेक्टर सदानंद कोचे यांनीसुद्धा बीडचे असे अनुभव या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. तर खरं कारण हे नंबर दोनचा धंदा आहे आणि जोपर्यंत प्रशासन यावर वचक ठेवत नाही, जोपर्यंत प्रशासन हे बंद करत नाही, तोपर्यंत असे अनेक निर्घृण खून या ठिकाणी होत राहतील. आणि म्हणून आता पाहणं महत्त्वाचं ठरेल की या लोकांची फरार आरोपींची बँक खाती गोठवण्यात आलेली आहेत आणि आणखी आता पुढचे स्टेप्स या ठिकाणी यासाठी उचलणार आहे. तत्पूर्वी हे शरण येतात किंवा कसे हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.